नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला शेपू चुका भाजी करून दाखवणार आहे, गरगट्टी. तर पातळ भाजी असते, हे खूप टेस्टी लागते, थोडीशी आंबूस लागते आणि मस्त लागते एकदम. तर त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे, चुका घेतलेला आहे आणि शेपू घेतलेला आहे थोडासा. चुका जास्त घ्यायचा आणि शेपू थोडासाच घ्यायचा. तर आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे. मंडळी, चण्याची डाळ आहे आणि शेंगदाणे थोडेसे भिजत घातलेले भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर आता मी चिरून स्वच्छ कुकरमध्ये शिजत घालणार आहे. बघा मंडळी, बारीक चिरून घेतली मी भाजी. आता मी कुकरमध्ये शिजायला घालणार आहे. तर नेहमी चुका जास्त ठेवायचा आणि शेपू कमी ठेवायचा, समप्रमाणात नाही ठेवायचा. आता थोडंसं मध्ये ह्याला मी वाटी ठेवणार आहे. तर मंडळी, मी दोन मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, त्या पण घालायच्या, खूप छान लागतं याच्यामध्ये. आणि वाटून पण घालणार आहे मी. थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि डाळ आणि शेंगदाणे भिजवले होते ना, ते पण मध्ये ठेवायची वाटी. आणि गरम पाणी घालायचं, म्हणजे चांगलं शिजतं पटकन. याच्यात पण घालायचं गरम पाणी. आणि झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. मीठ वगैरे काही टाकलेलं नाहीये मी, तर तीन शिट्ट्या करून घेते. तर मंडळी, मी कांद्याची पात पण करणार आहे, दोन भाज्या करणार आहे. तर मी कांद्याची पात खूप वेळा शेअर केलेली आहे तुमच्याशी, त्याच्यामुळे मी काही हे दाखवणार नाही आज भाजी. तर मंडळी, आता मी ह्याच्यासाठी ठेचा करून घेते भाजीसाठी. तर हिरव्या मिरच्या घेतल्यात, तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही. आणि थोडेसे कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत बघा, आणि एक छोटी वाटी लसूण आहे. तर हे जाडसर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. मी ह्याच्या आधी कांद्याची पातीसाठी वाटलेलं होतं याच्यामध्ये, त्याच भांड्यामध्ये मी वाटून घेते. मंडळी, हे जाडसर वाटून घेतलेलं आहे असं. त्याच्यामध्येच कच्चे शेंगदाणे छोटी वाटी टाकायची, जाडसर वाटून घ्यायचं, हे पण कच्चे टाकायचे शेंगदाणे. हे बघा, असं जाडसर वाटलेलं आहे, एकदम बारीक नाही करायचं. तर चला बघूया आता कुकर थंड झाला असे. मस्त शिजलेली भाजी, ही वाटी अलगद काढून घ्यायची, बाजूला ठेवते. आणि ह्याच्यातलं थोडंसं पाणी काढून घ्यायचं. ते बघा मंडळी, पाणी काढून घेतलंय मी. आणि एक चमचा बेसन टाकायचं.
आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, हटायचं म्हणतात, हटून घ्यायचं. हे बघा, हे असं एकजीव करून घ्यायचं सगळं. आता मीठ टाकायचं, ह्याच्यातच टाकायचं मीठ चवीप्रमाणे. परत एकदा मिक्स करायची चांगली. आंबट चुका, आंबट असतो चुका, त्याच्यामुळं भाजी खूप टेस्टी लागते. हे बघा, असं एकजीव करून घेतलेलं आहे मी. आणि याच्यामध्ये पाणी काढलेलं आहे, हे पाणी फेकायचं नाही आहे, याच्यामध्येच टाकायचं नंतर. तर मंडळी पातेलं ठेवलेलं आहे मी, त्याच्यामध्येच तेल टाकून घ्यायचं, मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि हा ठेचलेला ठेचा आहे ना तो टाकायचा. हे बघा, शेंगदाणे वगैरे त्याचं दोन मिनटं परतून घ्यायचा आहे तो, जास्त नाही. हे असं दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, कारण कच्चेपणा मिरचीचा निघू दे निघून निघून द्यायचा, म्हणून जास्त परतवायचा नाहीये. हिंग टाकते थोडंसं, हिंग टाकायचं आणि थोडीशी हळद टाकणार आहे. परत मिक्स करायचं, गॅस बारीकच ठेवायचा. आता हे मिक्सरच्याच भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यातलं काढलेलंच पाणी होतं ते टाकायचं. आणि आता भाजी टाकून घ्यायची, मिक्स करायचं. आणि हे जे डाळ आणि शेंगदाणे शिजवलेले होते ते पण टाकायचे. तर मंडळी तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, पातळ किंवा असे तुम्हाला घट्ट कशी पाहिजे तशी. हे बघा, मी असं ठेवलेली, जास्त पण पातळ नाही केली आणि जास्त घट्ट पण नाही, आणखी शिजणार आहे. आणि बेसनमुळं ना थोडंसं दाटसरपणा येतो आणि खूप मस्त टेस्टी भाजी होते. तर मंडळी ज्यांना ही भाजी आवडत नाही ना ते पण इतकी आवडीने खातील ना, या पद्धतीने जर केली ना माझ्या, तर खूप टेस्टी लागते ही भाजी. हे बघा, शिजली आता भाजी, मस्त झालेली. भाकरीबरोबर खाऊ शकता तुम्ही, भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते, टेस्टी लागते. तर या पद्धतीने नक्की तुम्ही पण ट्राय करा. मंडळी कांद्याची पात पण तयार झालेली, मस्त झालेली एकदम. मंडळी चुक्याची भाजी आहे, भात आहे इथे, आणि इथे मका मका मी भाजली होती, तुपावर भाजली मीठ टाकून आणि थोडंसं तिखट टाकले. आणि इथं कांद्याची पात आहे, इथं भाकरी, ज्वारीची भाकरी. तर एकदम मस्तपैकी झालेलं आहे आणि भाजी तर एवढी सुंदर झालेली आहे ना, या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.